Great day. मी देवानंद प्रभाकर पवार, राहणार नवीन पनवेल. अ, नोकरीला मी जवाहरलाल नेहरू पोर्ट पोर्ट ट्रस्टमध्ये मी कार्यरत आहे. तिथे का कार्यरत असलेल्या एस सी एस टी असोसिएशनचा मी अध्यक्ष आहे. चौदा एप्रिल दोन हजार बावीसला मी माझी पहिल्यांदा अ, दीडशे दोनशे लोकांबरोबर बोलण्याची मला अ, वेळ आलेली. यूट्यूब रेफर करून मी माझं भाषण तयार केलेलं आणि मी तिथे भाषण दिलं. मी जवळजवळ अर्धा तास माझं माझं भाषण दिलेलं. त्यात बऱ्याचशा माझ्या त्यात चुका आढळल्या. त्या चुका आढळल्यानंतर माझ्या मित्रांनी, माझ्या ऑफिसर्सनी मला सांगितलं की देवा, तुझ्या बऱ्याचशा चुका आहेत, जर तुला जर चुका सुधारायच्या असेल तर तुला चांगल्या मार्गदर्शनाची गरज आहे. म्हणून मी बरेचसे यूट्यूब रेफर करत होतो आणि कोण कोण भेटतात का मार्गदर्शन क- बघत होतो. तर तुमच्या हे जे प्रवीण सरांचं यश क्ला यश क्लास आहे, याची मला माहिती म- माझे मित्र आहेत, पोलीस मुंबईला पोलीस सेवेत आहेत आणि ते चांगले आंबेडकर समाजातले समाजसेवक सुद्धा आहेत, समाजसेवक आहेत. त्यांनी मला ही माहिती कळवली. त्यानंतर मी कांचन मॅडमला कॉल केला. कांचन मॅडमला कॉल केल्यानंतर मला मागच्या बॅचला मला येता नाही आलं, कारण माझ्या कुटुंबामध्ये लग्न होतं, मित्रांमध्ये लग्न होतं, त्यामुळे मला पंचवीस सव्वीस बॅच कळालं नाही. मग त्यांच्या कांचन मॅडम मला पुन्हा सांगितलं, आ- आता हे पुन्हा वर्ग असे सुरू होत आहेत. आणि मग सरांची मी क्लिप पण बघितली, जवळजवळ एक एक तास सव्वा तासाची क्लिप होती क्लिप होती ती क्लिप ऐकली आणि तुमच्या क्लिपचं ह्याचं सरांचं जे बघितलं, प्रवीण सरांचं टॅग लाईन बघितली, वक्तृत्वाकडून नेतृत्वाकडे, ही टॅग लाईन टॅग लाईन ऐकून मी एवढा भावून गेलो की बोलो काही होऊन दे, आता पुढच्या क्लासला कोणत्याही कारण न सांगता मी हा क्लास जॉईन करणार. माझे सहकारी मित्र आहेत संदीप कांबळे, यांना सांगितलं, अरे दादा असं असं आहे म्हणून. बोला ठीक आहे, तू बोलशील ती पूर्व दिशा. मग आम्ही दोघांनी मिळून हा क्लास जॉईन केला. इथं क्लासवर आल्यानंतर बघितलं, क्लासमध्ये स- सुरुवातीला सरांनी पहिल्या दिवशी आम्हाला सगळ्यांना नावाने एकमेकाला हाक मारा. सरांनी मला पण सर बोलायचं नाही, मला पण प्रवीणच बोलायचं. त्याच्यामुळे इथं आमचं सगळ्यांचं खेळीमेळीचं वातावरण, आमची मैत्री निर्माण झाली. आणि सरांचं शिकवणं एकदम सरळ साध्या शब्दांनी शिकवलं. पीपीटीचा वापर करून प्रत्येक मुद्दे एकदम सहज सहज लक्षात येईल अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला समजून सांगितलेले. आणि पहिल्या दिवशी मला त्यांनी दुप पहिल्या सेशनला दुपारी दोन मिनिटां ची स बोलण्याची संधी दिली. नंतर संध्याकाळीच्या सेशनला पाच मिनटं बोलण्याची संधी दिली. कधी नव्हे मला रात्री त्यांनी एक गाणं बोलण्याची सुद्धा संधी दिली. पहिल्या सेशन असा एवढा छान झाला. आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी त्यांनी बरंच भाषण कसं तयार करायचं, त्याचे मुद्दे कसे करायचे, भाषणाचा शेवट कसा करायचा, भाषण मध्य मध्य करायचं हे शिकवलं. आणि संध्याकाळी आम्हाला पाच मिनिटाचं दहा मिनिटाचं आम्हाला भाषण करायला उत्स्फूर्त केलं आम्ही. आणि त्यांच्या मार्गदर्शनात आम्ही दहा मिनिटं व्यवस्थित, मला वाटलं ना मी दहा मिनिटं बोलू शकतो म्हणून. आणि आज आमचा तिसरा दिवस आहे. आज सकाळपासून आम्हाला आम्हाला त्यांनी मेडिटेशन घेतलं. एक तासाचं आम्हाला मेडिटेशन घेतलं. कसं वक नेत्याला सगळ्याच गोष्टी अवगत असल्या पाहिजेत, त्यामुळे त्यांनी मेडिटेशनकडे लक्ष दिलं पाहिजे. असं आमचं मेडिटेशन झाल्यानंतर आमचे क्लास सुरू झाले आणि आता दुपारी बारा साडेबारा दरम्यान त्यांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही तुम्हाला आता वीस मिनिटात बोलायचं. आमचा अंगाचा थरकाप झालाच, पण त्यांनी सांगितलं असं असं तुम्ही तुमचं जीवनचरित्र सांगा ना. मग मी माझं आमचा चौघांचा ग्रुप तयार केलेला, त्या ग्रुपमध्ये मी माझं वीस मिनिटाचं भाषण सुद्धा सहज सहज पूर्ण केलं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे मला त्याला वीस मिनिटं पुरले सुद्धा नाही आहेत. कमाल आहे सरांची. प्रवीण सर आणि यश क्लास ह्या ह्या सर्वांचा मी खरोखर आभारी आहे. ह्या क्लासमुळे माझ्यात शंभर टक्के सुधारणा होणार आहे. आताच माझ्या लक्षात येतं की मी बोलता माझ्या तर च येतो ना, तो च माझा आता दूर झाल्या माझ्या स्वतःच्या लक्षात येते आणि नक्कीच अजून उत्तर भाषेत माझी प्रगती होईल ही मी अपेक्षा व्यक्त करतो आणि धन्यवाद बोलतो.